मतदार बांधव आहेत, आपण त्यांची संवाद साधणार आहोत. या मडोळी तंड्यामधील अ, सर्व अ, जी अ, नियोजन असतंय हे अ, नवनाथ अ, चव्हाण यांच्याकडे असते.
लाडती बोल ए लाडती बोला लाडती
आपण ते संवाद साधणार आहोत. अ, काय सांगू शकाल या लोकसभेच्या निवडणुकी संदर्भामध्ये?
बोल पुन्हा
लोकसभेमध्ये पंकजाताईला दीडशे मत दीड लाखाच्या मतांनी लीड देऊ. पंकजाताईंना चांगलं काम केलेलं आहे आणि मोदी सरकारनं महासमृद्धी महामार्ग आणलेला आहे आणि चांगले रस्त्याचे काम केलेलं आहे, म्हणून आम्ही मोदी साहेबांना मतदान करणार.
बर, तर या ठिकाणी अ, दुसरे अ, जे आता उमेदवार आहेत, बजरंग बाप्पा सोनवणे आहेत, अशोक हिंगे आहेत, पंकजाताई आहेत, पण याच्यापैकी अ, जे खासदार कोण अ, भारी राहील?
पंकजाताई मुंडे.
बर, तर भारी याच्यामध्ये आणि पंकजाताई गोपीनाथ मुंडे, तर मग अ, पुढील काळामध्ये आपल्याला बीड जिल्ह्यासाठी कुठलं नेमकं प्रोजेक्ट म्हणा, कुठला नेमकं काम मोठं आपल्या बीड जिल्ह्यासाठी आवश्यक असं वाटतंय?
मुंडे साहेबांना अं, नगर ते परळी रेल्वे मार्ग चालू आहे, तो शंभर टक्के पूर्ण करेल पंकजाताई.
पूर्ण केलेला आहे.
बर, दुसरे आणखी जे समजा अ, सुशिक्षित बेरोजगार अ, युवक आहेत आपल्या जिल्ह्यात, त्यांचे कुठं प्रोजेक्ट जे काय गरज चांगलं जर अ, समजा तर आपल्या बेश सुशिक्षित बेरोजगार युवकासाठी भेटू शकते.
गोतळा पाणी एवढं
शंभर टक्के.
या ठिकाणी, अ, आज पंकजाताईंनी दुसरी कामं अगोदर केलेली आहेत, कुठले कामं केले आहेत काही?
ते
आम खासदार किती
पंकजाताई
पाण्याचं बी प्रश्न इकडे
चांगलेच काम केले त्यांनी.
पालकमंत्री असताना पीक विमा असेल,
आणला बघा ना ते
हा.
अं, दुसरे भरपूर जलजीवन मिशन अंतर्गत कामं असतील, असे भरपूर कामं पंकजाताई त्यांच्या काळात केलेले आहेत.
बर. तर या ठिकाणी अ, दुसरे मतदार बांधव आहेत.
आम्हाला काही बोलता येणार नाही तेवढं.
पंकजाताई आज काही
पंकजाताई
भाव साठ भाव.
हा,
निवडून येते शंभर टक्के.
बर, तर या ठिकाणी अ, पंकजा गोपीनाथरावजी मुंडे यांनी जल बालक जलसंधारणाचे कामं केले ते आपल्या आपल्या
नंदीर पाणी एवढी लाया करून पंकजा केमेलीच करून आश्वासन केले ना. भाऊ पाणी एवढी लाईन करून आश्वासन देमेली सर पंकजा ओ येरो पाणी कृष्णा नंदीरो जायचं.
त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलेलं आहे त्यांनी की आम- बीडचं पाणी जे मराठवाडा दुष्काळी भाग आहे, ते पाणी मिळण्यासाठी ते नक्कीच प्रयत्न करतील.
हा,
बर. तर आणखी दुसरे काय आणखी त्यांचे?
धनु भाऊ सुद्धा म्हणलेले आहेत ना तसं.
त्यांचे सध्या बीड जिल्ह्यामध्ये बेरोजगारीचं प्रमाण जास्त आहे.
उसाला.
हो.
एम I D C त्यांचे चांगले संबंध पर्यंत ते चांगले कामं.
हो.
बजरंग बाप्पाचा काही एवढा संपर्क तगडा नाही, त्याच्यामुळं पंकजाताई यावेळेस सगळ्यांची पसंत राहील.
तर या ठिकाणी आपण अ, भरपूर बांधवाकडून, मतदार बांधवाकडून त्यांचे अ, म्हणणं ऐकून घेतलेलं आहे आणि सर्वांचं म्हणणं आहे की पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे हे अ, बीड जिल्ह्याचा विकास करू शकतात असं त्यांनी या
किती वार हो?
पंकजाताई तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
या प्रसंगी अ, सांगितलेलं आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब पपाळ, धारूर.